पोल घट्ट पकड, पोल घट्ट पकड. हा, नाही नाही. हा, बरोबर आहे ना. बॅटिंगला, बॅटिंग, बॅटिंगला. पळतो पळतो.
धरी
बॅटिंग, बॅटिंग, एंट्री करून खेळ बघता आता.
बॅटिंग बॅटिंग बॅटिंग.
एंट्री दा.
जोरात ये, जोरात ये जरा.
तुझ्या बॅटिंग दे. तुझ्या बॅटिंग. तुझ्या लक्ष दे.
महाराष्ट्र खो खो असोसिएशन यांच्या मान्यतेने आणि MHM kho kho association Beed यांच्याद्वारे आयोजित करण्यात आलेल्या या 61व्या पुरुष महिला राज्य अजिंक्यपद स्पर्धा व निवड चाचणी खो खो स्पर्धा 2025चं मागील 3 दिवसापासून आपण जे सुमधुर अशा आवाजामध्ये स्पर्धेचे निवेदन असेल, सूत्रसंचलन असेल आणि या स्पर्धेचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी ज्या उपस्थित प्रेक्षकांसाठी जी आवश्यक माहिती असते ही सुसंबद्ध माहिती आपणा सर्वांपर्यंत पोहोचवणारे आमच्या खेळाची आणि या संपूर्ण मैदानाची शान असलेले बीड जिल्ह्याचे माजी राष्ट्रीय खेळाडू, पोलीस दलामध्ये कार्यरत असलेले आमचे सर्वांचे मित्र आदरणीय अनिलजी शेळके सर यांचंही ही स्पर्धा आपणा सर्वांपर्यंत पोहोचवण्यामध्ये अतिशय मोलाचं असं योगदान आहे. मी मंचावरील उपस्थित असलेल्या मान्यवरांना विनंती करतो, आपण सर्वजण आदरणीय अनिलजी शेळके सर यांचं या ठिकाणी सन्मान करावा, कारण ही स्पर्धा आपणा सर्वांपर्यंत खूप चांगल्या प्रकारे पोहोचवण्याचं काम सर करत आहेत. त्यासोबतच फक्त सर वारंवार आपल्या बोलण्यामध्ये उल्लेख करत असतात की सहकुटुंब या स्पर्धेमध्ये आपण सर्वांनी सहभागी झालं पाहिजे. सरही संपूर्ण कुटुंबासह या स्पर्धेमध्ये
तुझ्या टाइम नाही काय लय तुला. तुझ्या बॅटिंग कर, बॅटिंग कर तुझ्या. हा, बॅटिंग आहे, नाईस नाईस.
एक मिनिट राहिला सुजया.
हा, खोट खोट. हा, बरोबर आहे बॅटिंग. तुझ्या एक मिनिट, एक मिनिट तुझ्या, एक मिनिट आहे. आज बरोबर आहे, बरोबर आहे बॅटिंग. खो घे, खो घे, खो घे.
या स्पर्धा संयोजनामध्ये
हा, नाईस बॅटिंग.
इथे मैदानावरती उपस्थित असलेल्या प्रत्येकाचंच योगदान अतिशय मोलाचं आहे.
खो उठव, खो उठव.
त्यामुळे इथे उपस्थित असलेल्या सर्वांचंच मी अमेच्युअर खो खो असोसिएशन आणि संयोजन समितीच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो, स्वागत करतोय. यासोबतच मी आमचे मित्र आदरणीय रमेशजी पिसाळ सर, बंडू घोरड सर, महेश वायबसे सर या सर्वांना विनंती करतो की आपण थोडं मंचाकडे यायचंय. भरत यादव यांनी मंचाकडे यायचंय.
शाबास शाबास. ए दादा, लास्ट मिनिट, लास्ट मिनिट.
क्रिकेट समालोचक मुकुंद पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत.
हॅलो.
त्यांचंही
अहिल्यानगर, मुंबई उपनगर, रत्नागिरी आणि Sangli या चारही संघांनी महिला संघांनी.
आमचे मार्गदर्शक आदरणीय JP Shelke sir यांच्या हस्ते या ठिकाणी.